काँग्रेस कार्यकर्ता मनोज लांडगेचा वाढदिवस रक्तदान व शालेय साहित्य वाटपाने साजरा. मनोजचा पिंडच मुळी समाजसेवेचा, पृथ्वीराज पाटील यांचे प्रतिपादन. मनोज लांडगे हे काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ता असून पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या सर्व लोकोपयोगी उपक्रमात हिरहिरीने सहभागी असतात. हाती घेतलेले काम पूर्ण करणाऱ्या मनोजचा मूळ पिंडच समाजसेवेचा आहे. महापूर व कोरोना काळात त्यांनी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून उत्तम योगदान दिलं आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये गोरगरीब मुलांना शैक्षणिक मदत, दवाखाना उपचारासाठी रुग्णांना सहाय्य, रस्ते व ड्रेनेज, महाआघाडी सरकारच्या काळात निधी उपलब्ध होण्यासाठी आमच्या माध्यमातून पाठपुरावा, अतिवृष्टी काळात नागरिकांच्या घरात पाणी शिरले त्यावेळी महापालिका प्रशासनाकडे आमच्याबरोबर आयुक्तांना भेटून दाद मागणी इत्यादी कामात सतत अग्रेसर राहणाऱ्या मनोज लांडगे यांचा वाढदिवस रक्तदान व चिमुकल्यांना शालेय दप्तर वाटपाने होत आहे. हा स्तुत्य उपक्रम आहे. या भागातील नाल्याचे काम लवकर पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा करू. मनोजचे आम्ही अभिष्ट चिंतन करून त्यांना दीर्घायुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सामाजिक कार्याला खंबीरपणे साथ देणाऱ्या सीमाताईंचे अभिनंदन करतो, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केले. ते मनोज लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 8 मधील आनंदनगर येथे आयोजित अभिष्ट चिंतन व रक्तदान आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात बोलत होते. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी मनोज व सीमा लांडगे यांचा शाल बुके देऊन सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पृथ्वीराज बाबा आणि ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते रक्तदाते यांचा सत्कार व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज पाटील आणि वीरेंद्रसिंह पाटील यांच्या प्रभागाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशांत देशमुख, विशाल सरगर, प्राध्यापक उत्तम हराळे, दिनकर लांडगे, रवी खराडे, प्रशांत अहिवळे, अनिल व अजिंक्य मोहिते, तुकाराम चौगले, गजानन बिसले, प्रकाश पवार, यशवंत नगर, बसप्पा कोरती, अजित खरात, संदीप मोरे, सागर ओलेकर, अमोल गडदे, बाळासाहेब माने, महेश साळुंके, अभिजित भंडारे, अशोक घोरपडे, डॉक्टर अमर पाटील, भोला माचरे, विशाल कांबळे, गजानन व शशिकांत तिरमारे, आदर्श व अंजली लांडगे, प्रमोद रुपनर, आकाश गोयकर, शरीफ शेख, शबीर शेख, अजित मुलानी, संजीवन हनुमान मंदिर, अष्टविनायक नगरचे कार्यकर्ते व मनोजवर प्रेम करणारे हितचिंतक मित्रमंडळी, नातेवाईक व वॉर्ड नंबर 8 व आसपासच्या वॉर्डातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर वेदिका अमित माने या
निमित्त आहे, पण सामाजिक काम करणं हे आमचं ध्येय आहे. या ध्येयानं प्रेरित झालेले म्हणून ठिकाणी
समृद्धी आरबाळे.
शालेय वस्तू दप्तर देऊन सत्कार होतो.
कार्तिकी सूर्यवंशी. मध्ये जरा अडचण करू नका. लहान दप्तर मिळालं त्यांनी पाठीमागं जायचं, पुढे गर्दी करायची नाही. चला पाठीमागं.
8 मधील आमच्या काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आणि सांगली शहर जिल्हा परिवहन विभागाचे सेलचे अध्यक्ष श्रीयुत मनोज लांडगे यांचा वाढदिवस इथं संपन्न होता आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. रक्तदान शिबिर, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना वही वाटप, दप्तर वाटप असे अत्यंत स्तुत्य कार्यक्रम या निमित्तानं घेतलेत. आणि या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जमलोय ते सत्कार मूर्ती श्री व सौ मनोज लांडगे, रवी खराडे, त्याचबरोबर उपस्थित असणारे प्रशांत देशमुख, अजित दुधाळ, घोरपडे सर, रोहित नगरकर, विशाल सरगर, वीरेंद्र पाटील, बबलू मिस्त्री, सर्वांचीच नावं खरं म्हणजे घेणं आवश्यक आहे, परंतु गजानन डिसले असतील, सर असतील, सर्वच मनोजवर प्रेम करणारे सर्व या वॉर्डातून आणि शेजारच्या वॉर्डातून कुपवाडमधून आलेले सर्व कार्यकर्ते आणि सर्व बंधू भगिनी मित्र, मी सर्वप्रथम मनोजला त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक असं अभिष्ट चिंतन करतो. मनोज खरं म्हणजे मूळ गाव त्याचा अंकलखोप आणि अंकलकोपून तो मामांकडे इयत्ता 8वीला शिकायला आला आणि शिक्षण करत करत या भागाशी सांगलीचे तो एवढा एकरूप झाला की सांगलीमध्ये BCom झाल्यानंतर MIDC मध्ये असणाऱ्या कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून त्यांनी आपल्या तिथल्या सेवेची सुरुवात केली. आणि हे करत असताना मूळचा पिंड हा सामाजिक सेवेचा असल्यामुळं त्यांनी इथल्या भागातील ज्या ठिकाणी आपण राहतो तिथल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करायला सुरुवात केली. मग कुठल्या नागरिकांचं दवाखान्यामधलं काम असू दे, हॉस्पिटलमधलं काम असू दे, ते पुढं करणं, या ठिकाणी या प्रभागामध्ये काही रस्त्याच्या समस्या असतील, ड्रेनेजच्या समस्या असतील, ते सोडवण्यामध्ये पाठपुरावा करणं, प्रसंगी आंदोलन करणं. आणि मला आठवतं की मनोजने एखादा प्रश्न हाती घेतला की तो सोडवणुकीसाठी त्याचा जो पाठपुरावा मी पाहिला. आणि मग आमच्या महाविकास आघाडीचं सरकार असताना या ठिकाणी रस्त्यांकरता दिलेला निधी असेल, त्याबरोबर मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या पदाधिकाऱ्यांनी जे काही समाज उपयोगी काम सुरू ठेवलंय त्यामध्ये एक सक्रिय असा कार्यकर्ता म्हणून मनोजचा मला उल्लेख करावा लागेल. महापूर असेल, कोरोना असेल, मग ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे इथं नाल्याच्या माध्यमातून आलेला पाऊस असेल, इथं जो आनंदनगरमधनं जो ओढा येतो त्या पावसाळ्यामध्ये ओढा प्रचंड प्रमाणामध्ये पाणी आलं, घराघरामध्ये पाणी गेलं. आणि त्यावेळी मनोजनं तातडीनं मला फोन केला, मी त्यावेळी आलो, आयुक्तांना फोन केला. त्यावेळी नितीन कापडणीस आयुक्त होते, रवी खराडे होता, प्रशांत होता, रोहित, सर्व इथल्या भागातले कार्यकर्ते आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र या ठिकाणी येऊन तो प्रश्न त्याचं गांभीर्य आयुक्तांना दाखवून दिलं. कारण ज्या तत्परतेनं मनोजनं त्या ठिकाणी तत्परता दाखवली आणि तो प्रश्न सोडवण्यामध्ये आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिला. आम्ही सर्वांनी अद्याप त्या सर्वच नाल्यांचं काम सुरू आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर हा जो नाला असेल त्या नाला संदर्भामध्ये त्या ठिकाणी काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. परंतु सातत्यानं त्या प्रश्नाचा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल. आज गोरगरीब विद्यार्थ्यांना इथं वह्यांचं वाटप होतोय, त्याचबरोबर त्यांना छान छान दप्तरही मिळणार आहेत. आणि वाढदिवसाच्या मनोजदादांचा वाढदिवस आणि या चिमुकल्यांना मिळणारी भेट हे त्यांना निश्चितपणानं लक्षात राहील. त्यामुळे तुम्ही सर्व आतुर आहात ना, मुलं ते सगळे दप्तर आणि वह्या घ्यायला थांबलेले आहेत. त्यामुळे अधिक वेळ मी सर्वांचा घेत नाही. मनोजला त्याच्या भावी कार्यामध्ये मी खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर त्याला दीर्घ आयु आरोग्य देव अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि त्यांच्या सौभाग्यवतींची खंबीर साथ मनोजला असल्यामुळं मनोज सामाजिक कामामध्ये अग्रेसर राहिलेला आहे, त्यामुळं त्यांचंही अभिनंदन या ठिकाणी करतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि मनोजला मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.